दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनेल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash information slash vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती दूरदर्शन मुंबई या नावे एक हजार एकशे ऐंशी रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच डीडी जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.